तर आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. संभाजीनगरच्या सिटी चौकातही आंदोलन करण्यात येत आहे. रामगिरी महाराजांच्या विधानाविरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. सिटी चौकात मुस्लिम समाज एकवटलेला आहे आणि जोरदार आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पोलीस या आंदोलकांची समजूत काढण्याचं काम करतायत. संभाजीनगरच्या सिटी चौकामध्ये देखील आता मुस्लिम समाज हा रस्त्यावर आलेला आहे. रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सिटी चौकात मुस्लिम समाज हा एकवटलेला आहे आणि यावेळेस पोलीस त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. रामगिरी महाराजवर कारवाई करा अशी मागणी छत्रपती संभाजीनगरमधील सिटी चौकात यावेळेस मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. रामगिरी महाराजांनी वादग्रस्त विधान केलं होतं मुस्लिम धर्माविषयी, मुस्लिम धर्मगुरूंविषयी आणि त्यानंतर मुस्लिम समाज हा आक्रमक झालेला आहे आणि हे दृश्य आपण बघतोय. रामगिरी महाराजांच्या विधानाविरोधात या ठिकाणी सिटी चौकात मुस्लिम समाज एकवटला आणि आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. पोलीस या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि पोलिसांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांना समजावण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं या ठिकाणी दृश्यांमधून आपण पाहतोय. सिटी चौकात देखील आता आंदोलन होत आहे. राज्यातलं वातावरण रामगिरी महाराजांच्या वक्तव्यामुळे आता मात्र बिघडत चाललं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. राज्यातल्या अनेक भागांमध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे. या ठिकाणी हे मुस्लिम आंदोलक जे आहेत ते खाली बसून सिटी चौकात आंदोलन करतायत, निषेध करतायत. रामगिरी महाराजांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात येते आहे. यावेळेस पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजावण्या समजावण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील दिसतंय. तरी देखील हे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते मात्र आक्रमक आहेत. रामगिरी महाराजांवर त्यांना अटक करा आणि त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करण्यात आली आहे. इम्तियाज जलील यांनी या सगळ्या प्रकारानंतर प्रतिक्रिया देताना नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया.
कोणीतरी एक महंत आहे सद्गुरू अ, नावाचा. अ, मला असं वाटतं की तो महंतही नाही आहे, तो कोई पुजारी नाही आहे, कोई कोई धार्मिक गुरु नाही आहे, तो गुंडा मवालीसारखा अ, आहे. कारण त्यांनी ज्या प्रकारे ज्या भाषेचा वापर केलेला आहे ते खूप निंदनीय अ, आहे. मुस्लिम समाज, जगात जे राहणारे मुस्लिम समाज आहे ते आपल्या प्रॉफेट मोहम्मद अ, यांच्या विरोधात एकही शब्द ऐकायला तयार नाही आहे. म्हणून ये हे जे
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.